उद्या 13 मार्च संपूर्ण भारतात होलिका दहन साजरं होणार. पण होलिका दहन नेमकं का साजरं करतात? प्राचीन शास्त्रानुसार हिरण्यकशिपू नावाचा राक्षसांचा राजा होता. ब्रह्मदेवाकडून अमरत्व मिळवण्यासाठी त्यांनी तपश्चर्या केली आणि त्याच्या तपश्चर्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना वरदान दिलं. त्याचं वरदान असं होतं की ना माणूस ना पशु, ना जमिनीवर ना पाण्यावर, ना कोणत्या शस्त्राने ना कोणत्या अस्त्राने, ना घरात ना बाहेर कुठेच त्याचा मृत्यू होणार नाही. आणि या वरदानामुळे तो अहंकारी झाला. त्याला आपण स्वतःच देव आहे हे वाटायला लागलं आणि त्यांनी सर्वांना सांगितलं की तुम्ही सगळ्यांनी आता माझीच पूजा करायची. आणि या हिरण्यकशिपूचा मुलगा होता प्रल्हाद. हा प्रल्हाद हा विष्णुदेवांचा भक्त होता. त्याची विष्णुदेवांची भक्ती बघून ह्या हिरण्यकशिपूला नेहमी संताप व्हायचा. त्यांनी आपल्या मुलाला मारण्याचा बऱ्याचदा प्रयत्न देखील केला होता. त्याला हत्तीच्या पायी दिलं होतं, सापाच्या कोठडीत टाकलं होतं. अहो एवढंच नाही तर त्यांनी स्वतःच्या मुलाच्या जेवणात विष घालून विष प्रयोग पण केला होता. पण या कशाचाच काहीच फायदा झाला नाही. या हिरण्यकशिपूची एक बहीण होती, तिचं नाव होतं होलिका आणि तिला वरदान होतं की अग्नी तिचं काहीही करू शकणार नाही. त्यामुळे तिने भक्त प्रल्हादाला स्वतःच्या मांडीवर बसवलं आणि आपल्या चारी बाजूनी आग लावायला लावली. तिला माहित होतं की तिला काही होणार नाही, पण झालं नेमकं उलट. ही होलिका अग्नीमध्ये भस्म झाली आणि भक्त प्रल्हाद हे सुखरूप राहिले. वाईटावर चांगल्याचा विजय झाला, म्हणून त्यानंतर वाईटावर चांगल्या गोष्टींचा विजय म्हणून Holi ही साजरी केली जाते.